नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घरात या तीन दिशेला चुकूनही घड्याळ लावू नका, संकटे कायम आपल्या घरात येतील. वास्तुशास्त्रानुसार जाणून घेऊया घडी कोणत्या दिशेला लावावी. वास्तुशास्त्रात घड्याळ लावण्याचे काही खास नियम सांगितले आहेत. भिंतीवर घड्याळ लावण्याची योग्य दिशा कोणती, कोणत्या जागी, कोणत्या दिशेला, कोणत्या भिंतीला घडी चुकूनही लावायची नसते, जाणून घेऊया संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या प्रत्येक गोष्टीचा घरातील सदस्यावर प्रभाव पडत असतो. घरात ठेवलेल्या घड्याळातही ऊर्जा असते, त्याचा सकारात्मक आणि नकारात्मक प्रभाव आपल्यावर पडत असतो. वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशेला न ठेवलेल्या घड्याळामुळे नकारात्मक ऊर्जा घरात भरून जाते. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार घड्याळ चुकीच्या दिशेला लावल्याने घरातील सदस्यावर वाईट काळ येऊ शकतो. वास्तुशास्त्रानुसार घड्याळ कोणत्या दिशेला लावायचं आहे याची संपूर्ण माहिती आपणास असणे खूप गरजेचे आहे. म्हणूनच आपण या व्हिडिओत कोणत्या जागी म्हणजेच कोणत्या तीन जागी घड्याळ चुकूनही लावायचे नसते या विषयीची माहिती पाहूया. घड्याळ बाथरूमच्या भिंतीला चुकूनही लावू नका. असे केल्याने आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, कारण बाथरूम हे घरातील सर्वात नकारात्मक जागा असते आणि याच जागेतून नकारात्मक ऊर्जा संपूर्ण घरात प्रसारित होऊ शकते. त्याचबरोबर बाथरूममध्ये राहूचा प्रभाव सुद्धा असतो, त्यामुळे या भिंतीला घड्याळ चुकूनही लावू नका. घरात यामुळे अडचणी, संकट व घरामध्ये टेन्शन वाढू शकतं, म्हणून या भिंतीला चुकूनही घड्याळ लावू नका. बाथरूमच्या भिंती व्यतिरिक्त आपणास दरवाजाच्या एकदम वर चुकूनही घडी लावायची नसते, यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रसारित होते. तर आपल्या घरामध्ये विघ्न येतात आणि आपल्याला नोकरी व व्यवसायात अडचणी येऊ शकतात आणि घरातील लोकांची वेळ वाईट चालू शकते आणि घर नकारात्मक ऊर्जेने भरून जाते. म्हणून मुख्य प्रवेशद्वाराच्या किंवा कोणत्याही दरवाजाच्या वर चुकूनही घडी लावू नका. त्याचबरोबर आपल्या बेडरूममध्ये तुम्ही झोपण्याच्या एकदम वर घडी चुकूनही लावू नका. यामुळे नकारात्मक ऊर्जा रात्रभर आपल्या आजूबाजूला फिरत असते आणि आपली मानसिक शांती बिघडायला लागते. यामुळे आपणास राग येऊ शकतो, टेन्शन येऊ शकतं आणि अचानक अडचणी घरामध्ये येऊ शकतात. म्हणून बेडरूममध्ये घडी लावताना आपल्या डोक्याच्या वर चुकूनही घडी येणार नाही याची काळजी मात्र आपणास घ्यायची आहे.
तर मंडळी, वायव्य दिशेला सुद्धा घडी चुकूनही लावायची नसते. हे अत्यंत चुकीचे मानले जाते, कारण वायू कधी स्थिर राहत नाही, म्हणून आपली वेळ सुद्धा स्थिर चालत नाही. यामुळे आपली वेळ वाईट चालू शकते. म्हणून घडी कधीही वायव्य दिशेला लावू नका. नैऋत्य दिशेला सुद्धा घडी लावणे अत्यंत चुकीचे मानले जाते, कारण या दिशेचा स्वामी राहू आहे. या दिशेला घडी लावल्यामुळे घरात अशुभ गोष्टी घडू लागतात. घरातील लोकांची प्रगती थांबू शकते. घरात अचानक अडचणी येतात. घरात पैशाचा नाश होतो. म्हणून या दिशेला चुकूनही घडी लावू नका. तर मंडळी, जर वारंवार घरामधील घड्याळ बंद पडत असेल तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार आहे किंवा ती नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश केलेली आहे याचा हा संकेत असतो. म्हणून घड्याळ एकतर दुरुस्त करून घ्या किंवा घराबाहेर फेकून द्या. घरात नेहमी गोल आणि चौकोनी आकाराची घडी लावणे शुभ मानले जाते. वेडेवाकड्या आकाराची घडी घरात चुकूनही लावू नका. यामुळे आपली प्रगती थांबू लागते, आपल्यावर वेळ वाईट येऊ शकते. घड्याळामध्ये देवीदेवतांचे चित्र किंवा फोटो असेल तर अशी घडीसुद्धा घरात लावणे अशुभ मानले जाते. तिथे आपणास स्वच्छता करणे अत्यंत आवश्यक असते. त्याचबरोबर त्यांना धूपदीप दाखवणे सुद्धा आवश्यक असते आणि रोज हे करणं आपल्याच्याने शक्य नसतं. म्हणून अशी घडी चुकूनही आपल्या घरामध्ये लावू नका. त्याचबरोबर घडीचे काटे देवांच्या वरून फिरत असतात, तर हे अत्यंत चुकीचे आहे. म्हणून अशी घडी चुकूनही घरात लावू नका. आपल्या घरातील घडी नेहमी स्वच्छ असावी. घडीवर धूळ साचलेली असेल तर आपल्या जीवनात अनेक अडचणी येऊ लागतात, कारण आपल्या वेळेवर सुद्धा धूळ साचलेली असते, कारण आपली घडी हे आपणास वेळ दर्शवत असते. यामुळे घडी स्वच्छ आणि क्लीन ठेवावी. वास्तुशास्त्रात घड्याळ लावण्याचे काही खास नियम सांगितले आहेत. भिंतीवर घड्याळ लावण्याची योग्य दिशा कोणती आणि त्यासाठी काही नियमसुद्धा पाळणे आवश्यक असते. घराच्या मुख्य दरवाजाच्या वर कधीही घडी लावू नका. तुमच्या घरातील कोणतेही घड्याळ खराब झाले असेल किंवा तुटले असेल, मोडले असेल, अशी घड्याळ चुकूनही घरात ठेवू नका. यामुळे आपली वेळ तर वाईट चालतेच, पण आपलं भाग्यसुद्धा आपणास साथ देणार नाही. आपल्या घरातील घड्याळ मागे पडलं असेल तरीसुद्धा वास्तुशास्त्रानुसार याला अत्यंत अशुभ मानले जाते, कारण यामुळे आपली वेळ वाईट चालू शकते, आपली वेळ जागेवर थांबते आणि आपल्या प्रगतीत अनेक अडथळे येऊ लागतात.
तर घडी कधीही मागे नसावी आणि ती करेक्ट वेळेवर असावी. कधीही घडीचा आकार टोकदार नसावा. यामुळे वास्तुशास्त्रानुसार नकारात्मक ऊर्जा घरात निर्माण होते. घराच्या दक्षिण भिंतीला घड्याळ लावणे अत्यंत अशुभ मानले जाते. यामुळे कुटुंबातील सदस्यावर वाईट काळ येऊ शकतो. ही दिशा यमाची आहे म्हणून ही अशुभ दिशा मानली जाते आणि या दिशेला घडी लावल्यामुळे आपणास धोकासुद्धा मिळू शकतो. जर घड्याळ बंद पडला असेल तर ते देखील ताबडतोब घराबाहेर फेकून द्यावं. वास्तुशास्त्रानुसार घड्याळ बंद पडला असेल तर आपली वेळसुद्धा थांबू लागते. त्यामुळे बंद घडी चुकूनही घरात ठेवू नका. काही लोक बंद पडलेल्या घड्या साठवून ठेवतात, अडगळीच्या खोलीत ठेवतात. हे सुद्धा अत्यंत चुकीचे आहे. अशा घड्याळी घरात ठेवल्यामुळे आपली वेळ थांबू लागते. आपल्या घरामध्ये राहू केतूचा प्रभाव वाढू लागतो. म्हणून अशा घडी चुकूनही घरात ठेवू नका. काही लोक घड्याळाची वेळ थोडी पुढे करतात, हे सुद्धा चुकीचे आहे. घड्याळाची वेळ योग्य वेळेपासून कधीही पुढे किंवा मागे नसावी. वास्तुशास्त्रानुसार जर घड्याळीची वेळ बरोबर नसेल तर आपली स्वतःची वेळसुद्धा बरोबर चालत नाही. त्यामुळे घड्याळ नेहमी योग्य वेळी ठेवावी. भिंतीवर घड्याळ बसवण्याची योग्य दिशा कोणती? वास्तुशास्त्रानुसार पूर्व भिंतीला घड्याळ लावणे अत्यंत शुभ मानले जाते. ही दिशा सकारात्मक ऊर्जा असणाऱ्या सूर्य भगवान यांची आहे. या दिशेकडून सकारात्मक ऊर्जा खूप अधिक प्रमाणात येत असते. म्हणून या दिशेला घड्याळ लावल्यामुळे आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा भरून जाते. त्याचबरोबर आपल्या प्रगतीत कोणताही अडथळा येत नाही. जेव्हा आपण घड्याळीत पाहतो तेव्हा आपलं मुख पूर्व दिशेला होतं, तेव्हा पूर्व दिशेची सकारात्मक ऊर्जा आपल्या वेळेवर सुद्धा पडत असते आणि याचा लाभ आपल्या जीवनात अनेक प्रकारे आपणास होऊ शकतो. म्हणून घड्याळ नेहमी पूर्व दिशेला लावावी. पूर्व दिशेसोबतच आपण उत्तर भिंतीला सुद्धा घड्याळ लावू शकता, कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मी आणि कुबेर भगवान यांची आहे. यामुळे आपल्या वेळेवर माता लक्ष्मीचा प्रभाव असतो. आपली वेळ चांगली तर चालतेच, पण आपल्या घरातील लोकांची प्रगतीसुद्धा होऊ लागते. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण उत्तर भिंतीला घड्याळ लावू शकता. उत्तर दिशा ही संपत्ती आणि समृद्धीची देवता कुबेर भगवान यांची मानली जाते. या दिशेला घड्याळ लावल्यामुळे कुटुंबातील सदस्यांची आर्थिक प्रगती होत असते. म्हणून आपण पूर्व किंवा उत्तर भिंतीला घड्याळ लावू शकता. त्यातही पूर्व दिशेला लावणे अत्यंत शुभ मानले जाते. म्हणून वास्तुशास्त्राचा नियम लक्षात घेता पूर्व भिंतीलाच घड्याळ लावावी. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.